नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे
स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत खानदेश कन्या व महिला विकास मंडळाच्या वतीने Jalgaonात रायसोनी नगर परिसरात नर्मदेश्वर महादेव मंदिर येथे भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. खानदेश कन्या व महिला विकास मंडळाच्या अध्यक्षा तथा भाजपच्या मंगलाताई बारी यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर मंदिर परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी परिसरातील महिला भगिनी, नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.